कोल्हापूर जिल्ह्यातील चांदोली अभयारण्यग्रस्त व प्रकल्पग्रस्तांचा वारणावती येथील वन्यजीव कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनामध्ये तत्कालीन अधिकाऱ्यांच्या चुकांमुळे शेकडो कुटुंबांचे जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. मंत्रालय पातळीवर बैठक होऊन ठोस निर्णय व्हावा तसे निवेदन मदत व पुनर्वसन मंत्री आणि वनमंत्री यांना दिले आहे. प्रकल्पग्रस्तांसोबत आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत बैठक न झाल्याने मंदूर तालुका शिराळा येथे डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू करण्यात आले. आज आंदोलकांच्या तिसऱ्या दिवशी चांदोली वन्यजीव कार्यालयावर मारुती पाटील, डी के बोडके यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला व पुरुष आंदोलकांनी मोर्चा नेण्यात आला. मोर्चाची सुरुवात आंदोलन स्थळ असलेल्या हुतात्मा स्मारक येथून करून पायी चालत आंदोलकांनी वन्यजीव कार्यालय वारणावती येथे ठिय्या मांडला. यावेळी संबंधित कार्यालयातील हजर अधिकारी वनपाल व्ही टी दाते यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले व शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी डी के बोडके यांनी सक्षम अधिकारी उपस्थित नसल्याने सोमवार दिनांक तेरापर्यंत संबंधित विभागाच्या मंत्रालय स्तरावर बैठकीचे नियोजन न केल्यास आंदोलक कोणत्याही क्षणी आपल्या मूळ गावाचा ताबा घेतील असे सांगितले. त्यानंतर आंदोलक मूळ आंदोलनस्थळी परतले. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.